नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. सकाळी बातम्या बघत असताना एक मनाला चुटका लावून जाणारी घटना घडली आणि हे व्हायला नाही पाहिजे म्हणून हा विशेष भाग आज बनवणं मला गरजेचं वाटलं. धाराशिवमध्ये एका 23 वर्षीय मुलाने, राजकुमार त्याचं नाव, राजकुमार शिंदे, त्यांनी आत्महत्या केली. आणि आत्महत्येचं कारण तुम्हाला सांगतो की मराठ्यांना आरक्षण मिळत नाही म्हणून त्याचं मन कलुषित झालं जरा, त्याचं मनाला वाईट वाटलं आणि त्याने आत्महत्या केली. तुम्हाला सांगतो ते आंदोलनाचं काही होईन, विषय कसा मार्गी लागन नाही लागन, पण तुम्ही स्वतःचा जीव का देता? माझ्या हात जोडून विनंती आहे सगळ्या मराठा बंधूंना, अजिबात अजिबात तुम्ही स्वतः जीवाचा विचार करू नका. आणि ह्यासाठी तुम्हाला सांगतो की तुम्ही माझ्या शब्दावर फक्त विश्वास ठेवा. माझे पण भरपूर पब्लिक आहे, मी स्वतः पाटील आहे, मी स्वतः मराठा आहे. आणि ही जे चालले ना आंदोलन, हे इतकं गरजेचं आहे. मला स्वतःला जळ बसलेली आहे महाराज. मी माझ्या आर्थिक परिस्थितीमुळं माझ्या दोन मुलं पास असून त्यांना शिकू शकलो नाही. का तर 80,000, 74,000, 85,000 एवढी फी भरायची ताकद माझ्यात नव्हती. मग त्यांना एकाला साखर कारखान्यात लावलं 12वी पास नंतरच, आणि दुसरा ITI केला आणि त्याला साखर कारखान्यात लावले त्याला सर्व्हिसला. तर आपल्या 30-40 हजार रुपये त्याला परमनंट झाल्यावर त्याला मिळत्यान आणि ते सुखी होत्यान, हाही तुम्ही ठेवला. पण ह्या सिस्टीमनी माझा पण बळी घेतलेला आहे. आणि आम्ही तुम्हाला सांगतो, आमच्या आजोबाच्या काळात 64 एकर जमीन होती बागायती. ही परिस्थिती आहे. हा मराठा जो तरुण रस्त्यावर उतरला त्याच्या मागचं कारण सांगतो तुम्हाला. त्या आमच्या पंजेनी 6 लेकांना जन्म दिला. एक पोरगी होती, त्या लग्नाला बी विकली. त्या काळात जमीनला एवढं महत्त्व नव्हतं. 6 जणांनी 2-2 पोरं परत तयार केली. मग ती झाली 12. मग ती वाढत वाढत आमच्या वाट्याला 2-2.5 एकरच आली. हा विषय आहे ना. आणि आत्ताच्या काळात तर 50 लाख रुपये, 45 लाख रुपये एकर एवढा बाजार इथं चालाय. कशी घ्यायची जमीन? सोपं आहे का एवढी गोष्ट? असा विषय असतो. ती शेतकऱ्या दुःख शेतकऱ्यालाच माहीत. त्याच्यामुळं हा जो मराठा तरुण आहे, हा जो रस्त्यावर उतरला ना, हा सगळीकडून दाबलेला आहे. तुम्हाला सांगतो, हे जाती पातीच्या पलीकडचं राजकारण आहे, हा पलीकडचा विषय. आणि नुसतं मराठाच नाही दाबला तर सगळ्यांना दाबलेलं, OBCला सुद्धा दाबलेलं आहे. तुम्हाला सांगतो, धनगरांना सुद्धा, धनगर समाजाला सुद्धा अजून आरक्षण नाही. हा, वंजारी समाजाला आरक्षण नाही अजून. मुस्लिमांचे बरेच प्रश्न आहेत. लय लय अवघड कंडिशन तुम्हाला सांगतो. आता ही सरकारने द्यायला पाहिजे, सरकारने द्यायला पाहिजे असं जे म्हणतात, तुम्हाला थोडं खुलं खुलं करून सांगतो काय भानगडी नेमकी ह्याच्यातली. आता मी शेतकरी, मला काय ह्यातलं लय कळत नाही, पण जेवढं बा आपलं कानावर येतं आणि जेवढं आपल्याला अक्कल आहे त्यांनी दोन शब्द सांगितले तर फरक कुठं पडतोय. पण आत्महत्या करू नका. आता हे सरकार म्हणजे कोण तुम्हाला सांगतो नेमकं.
लोकांनी लोकांच्यासाठी बनवलेलं राज्य, मुख्यमंत्री म्हणजे सरकार, आपणच मतं दिलेली आहेत. आणि ही बारीक जर खोलाचा विचार केला ना, ही जी कुणी कोणाबरोबर जातंय, कुणी कोणाची सत्ता करतंय, पळापळी चालली, कुणी मुख्यमंत्री, चार चार मुख्यमंत्री, कोणाची कोणाला मेळ नाही, एकमेकावर आरोप लाग दुनिया. तुम्हाला सांगतो 179 घराणी अशी आहेत की ते स्वतः त्याच्या पलीकडे कोणाकडे जाऊन देत नाही आमदारकी, त्यांना ठेवा. ही एकूण 179 लोक अशी आहेत, त्यांना त्या मराठ्याची पण आहे त्याच्यामध्ये बरीचशी. त्या मराठ्यांना काही देणं घेणं नाही, ह्या गरीब मराठ्यांचं, ह्या पोरांचं काही घेणं देणं नाही. नाही तर जरांगे पाटलाबरोबर आता उभी राहिली असती ना ती. हां, आणि जरांगे पाटील माणूस असा मिळाला आहे, काही गावानं त्यांना वरद हस्त वरून आहे असं मला वाटतं. लय अति झालं ना की असं होतं. आणि जरांगे पाटील निर्माण व्हायला एक वेदना पण कारणीभूत आहे, ती म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात ना, त्याचा कोणी विचार केला नाही. त्या प्रेरणेतून पांडुरंगाने बुद्धी दिली बघा या जरांगे पाटलाला, असं माझं म्हणणं. सर्वसामान्य माणसातला सर्वसामान्य माणूस आहे अगदी. आणि तो इतका आपलासा का वाटतो मराठा तरुणाला, याचं पाठीमागचं कारण आहे, याच्या मागं सायकोलॉजिकल कारण आहे की जरांगे पाटील स्वतःचा जीव द्यायला तयार आहे. आता त्या माणसाला आतापर्यंत 50 काय 500 कोटीची ऑफर दिली असेल, वेगवेगळ्या कंपन्या, फार फॉरेनला शिक्षण नाही. ते माणूस सर्किट आहे आणि सर्किट माणूसच इथंच घडवतात, तुम्हाला सांगतो. इतका निस्वार्थी माणूस मराठा समाजाला मिळाला, ही ते मराठा समाजाचं भाग्य समजायला पाहिजे, तुम्हाला सांगतो. पण ते ह्याच्यातून हे जे समुद्र मंथन चाललं आहे आता, ह्याच्यातून काहीतरी निष्कर्ष नक्कीच निघेल. पण सरकारला जे दोष देतात मुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला ह्याच्यात दोष नाही आणि उपमुख्यमंत्र्याचा तर अजिबातच नाही. ही महाराष्ट्राची सिस्टीम आहे, तुम्हाला सांगतो, ही मॅनेज करायला एकच माणूस असतो फक्त, त्याच्या हातात सगळी पावर, त्याच्या हातात, मुख्यमंत्र्याच्या हातात सगळे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि देवेंद्र फडणवीस हा चेहरा असा आहे की ते स्वतः काय निर्णय घ्यायचा म्हणल्यावर एकटे निर्णय घेत नाही, त्याला पण अजून एक बॉस आहे, मोदी आणि अमित शहा. तिथून दोघं डिस्कस करणार, मग खाली ही देवेंद्र फडणवीस सांगणार, देवेंद्र फडणवीस म्हणलं मग ते कार्यक्रम होणार. साधी सरळ सिस्टीम आहे. म्हणजे बारीक हेतू जर पाहिला, बारीक जर पाहायला गेलं तर ही लढाई थेट मराठे विरुद्ध मोदीशी अशी आहे, ध्यानात ठेवा. फक्त म्हणायला आपलं चाललंय की बाबा आपण बघतोय सरकारला चला, मुंबईला चला, मंत्रालयात चला, ही पण ही डायरेक्ट जो आदेश येणार आहे, मग तो आदेश काय येणार आहे हे तुम्हाला मी सांगतो. मी माझा एक अंदाज सांगतो तुम्हाला. आता प्रभू रामचंद्रांचं काल हे होतं, मंदिरात प्रतिष्ठापना होती, ती मोदी रडले बिडले आपण बघितलं असन. हा बावनाला हात घालात एक विषय असतो, ते झालं. ते होईपर्यंतच, तोपर्यंत जरांगे पाटीलने नुकतंच नगर सोडलं होतं. आज कदाचित पुणे जिल्ह्यात एंट्री ते मारलेली आहे. आता सगळे सूत्र हलतील बघा इथून पुढं. आता हा जो कार्यक्रम होणार राम मंदिराचा, हा विषय संपला की दुसऱ्या दिवशीपासून मराठा मोर्चा, माझा एक अंदाज सांगतो, माझं मला घटनेनुसार माझं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार, तुम्ही काय ते म्हणजे फक्त विचार म्हणून घ्या, त्याचं काही पालन करायची गरज नाही, पण माझा एक अंदाज सांगतो तुम्हाला काय होईल. आणि आमच्या गावाशेजारून ते जाणार असल्याने त्याचं चित्रीकरण किंवा काय व्हिडिओ मी तुम्हाला ह्या चॅनलवर दाखवायचा 100% प्रयत्न करीन, नेमकी वस्तुस्थिती काय आहे. पण ते उद्या म्हणजे आज वार आहे मंगळवार, आजपासून निश्चित होईल की मुंबईत असं करू, मुंबईत तसं करू. माझा एक अंदाज, मुंबईपर्यंत मोर्चा जाऊनच द्यायचे नाहीत. एक तर काहीतरी थोडासा सकारात्मक निर्णय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना सांगते, मुख्यमंत्री तो डिक्लेअर करतील, ही एक बाजू झाली. दुसरी बाजू अशी की आंदोलन हे दडपण्याचा प्रयत्न होईल, पोलिसांचा आधार घेऊन CRF, प्रसंगी मिलिटरी बोलावली जाईल, काही केलं जाईल, पण आंदोलन हे दडपलं जाईल. अशा दोन शक्यता मला इथं वाटतात. पण जास्त शक्यता अशी आहे की मुंबईपर्यंत जाऊनच देणार नाहीत, काहीतरी त्याच्यात निर्णय होईल. सकारात्मक झाला तर चांगलीच गोष्ट आहे, रामकृष्ण हरी. पण जर नाही झाला तर संघर्ष मराठा तयारी. आणि हा इतिहास आजचा नाही, 250 वर्ष तुम्हाला मागे घेऊन जातो. मी जी गर्दी बघतोय, जे लाखोनी पोरं बघतोय ना, ही तळमळी, ही आग आहे त्या पोरांना अनेक डोक्यात टेन्शन आहे त्या पोरांच्या, जगावं की मरावं हा प्रश्न आहे त्या पोरांच्या. त्या पोरांचा असा प्रश्न आहे, तुम्हाला सांगतो की त्यांना लग्नाला पोरी कोण देत नाही, बहुतांश पोरं शेतकऱ्याची आहेत. व्यवसाय करतो म्हणजे दुधाचे दर दाबल्यात सगळे. काही करा तुम्ही कुठल्याही क्षेत्रात त्यांच्याकडे स्किल नाही, त्यांना शिकायचे बऱ्याच जणांना, विद्यार्थी दशेत आहेत, काहींची भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्यांना मरणाचे डोनेशन मागले जातात, की आरक्षणाचा फायदा त्यांना असा घ्यायचा आहे, ज्यांच्याकडे काहींच्या प्रमाणपत्र आहेत, सगळे पीडित. आणि इथं सरकारची सिस्टीम फेल आहे. आज मला जाणीव आठवण येते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याची बॅरिस्टर, त्यांचं म्हणणं होतं, त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, तुम्ही नीट बाबासाहेबांचा इंटरव्ह्यू पहा, की लोकशाही मला वाटत नाही जास्त दिवस टिकेल, म्हणून तुम्ही अशा व्यक्तीला मोठं करा, अशा व्यक्तीला मत द्या जो स्वयंभू असला पाहिजे, स्वयंपूर्ण असला पाहिजे, तो स्वतःचे निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यात असली पाहिजे. तुम्ही कोणाचं नेतृत्व करताय, तिकडून ऑर्डर यायचा आणि तसं तुम्ही वागायचा. हे गाढव आहेत आणि हे बैल आहेत, हे दोन वाक्य त्यांनी बाबासाहेबांनी स्वतः सांगितली. कारण इतका हुशार माणूस होता, तुम्हाला सांगतो, बाबासाहेब आंबेडकर इतके हुशार व्यक्ती होते की पुढच्या 40, 50, 60 वर्षानंतर सुद्धा हा समाज पाटील पाटील म्हणणार, अडचणीत येणार, हे त्या माणसाने त्यावेळेस तारलं होतं 100%. म्हणजे इतका अभ्यासू व्यक्ती मला तरी दुसरा दिसला नाही. ते बाबासाहेब जर वाचले ना ते तुम्हाला कळेल, असा विषय. आता हिथं परिस्थिती अशी आहे, हे चालल्यात, वन यांना शिरूर, पुणा ह्या परिसरामध्ये किंवा जास्त पुण्याचा पण सहभाग नाही, पुणे मुंबईच्या मध्ये किंवा पुण्याच्या अलीकडंच शिरूर, रांजणगाव MIDC ह्या साधारण ह्या पट्ट्यात कुठंतरी थांबवण्याचा कार्यक्रम होईल. आणि नाही थांबवलं तर ते येऊन द्यायचे नाहीत, काहीतरी सकारात्मक तोडगा काढून त्याच्यातून, असं मला वाटतंय. आणि ह्याच्यातला एक आता काय होते परिस्थिती आपण उद्या बघूच. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगा राहिली, ह्याचं सगळ्यात बेस्ट सोल्युशन सांगतो काय. आता तू हे समजा मराठा समाज ज्याला मिळालं ओबीसीतून आरक्षण, काय झालं, ओबीसी समाज पण उद्या मोर्चा काढणार आहे, उद्या म्हणजे येणाऱ्या काही दिवसात मोर्चा काढणार आहे, किंवा कोणा धनगर समाज आहे, तुमचा माळी समाज आहे, ही काढणार आहेत. आता विषय असा आहे, ही सगळ्या एक औषध, आता मग कसं आहे, औषध माझ्याकडे लय आहेत पण आपलं कोण ऐकणार नाही, पण तुमच्यापर्यंत 4-2 लोकांनी जरी ऐकलं तरी मला ते समाधानी सांगतो तुम्हाला. जी विषारी माणसं आहे, जातीवाद अमकं तमकं करत्यातले, ही प्रत्येक धर्मात 5%, 2%, 1% आहेत बघा. ह्यांना बाजूला काढायचं. मराठे समाजाची जेवढे नेते आहेत ना सगळे बाजूला काढायचे, त्यांना कोणाला मत द्यायचं नाही, काय नाही. ह्यांची जी कमावण्या भरपूर आता काय त्यांना जास्त कमावायची नाही, पण असू शकतो इच्छा कदाचित की ही जागा गेलीच नाही पाहिजे, इथं आमदार मीच पाहिजे, ही सगळी बाजूला काढायची, फ्रेश माणसं पाहिजेत तुम्हाला सांगतो. आणि स्वप्नात सांगतो तुम्हाला, आता प्रकाश आंबेडकर आहेत, इतकं अभ्यासू व्यक्तिमत्व आहे ती तुम्हाला सांगतो, पण ते जे बोलतात ही असा माणूस पाहिजे तुम्हाला सांगतो. ह्या माणसाला, प्रकाश आंबेडकरांना जर एखादं चांगल्या प्रकारचं पद दिलं, मला असं वाटतं की मी माझ्या मनातल्या मनात आपला विचार करतो, आपलं ऊसा शेती दार मोडलं ना आपलं की बसलं ना, आणि असं झालं तर काय भारी होईल बुवा, नाही का. म्हणजे कसं वाटतं मला की 5 वर्ष ही मुख्यमंत्री असतो, 5 वर्ष असतो, बरोबर ना. 5 वर्षात 2.5 वर्ष जरांगे पाटलाला मुख्यमंत्री केलं, काय फरक पडतोय. 2.5 वर्ष ओबीसीच्या नेत्यांना मुख्यमंत्री करायचं. आता परिस्थिती इथं अशी आहे की ओबीसी नेत्यांच्यामध्ये जरांगे पाटलांसारखा क्लिअर कट नेता त्या समाजातून येणं गरजेचं आहे. आत्ता जे ओबीसीमधले जे नेते आहेत ना ते मला तितकेसे केपेबल वाटत नाहीत, मी स्पष्ट मत सांगतो. शपोरांच्यातून धनगर समाजातून एक नेता उठला पाहिजे कोणी बी, आणि त्याचा अभ्यास पाहिजे, हे मात्र फार गरजेचं आहे. भरपूर अभ्यास पाहिजे स्वतःच्या जाती. धनगर आणि धनगड अशा 2 जाती आहेत, त्याच्यात काहीतरी वाद घालून ठेवलेले आहेत, कागदोपत्री आडखाट्या घालून ठेवलेल्या आहेत. ह्या समाजाला जर न्याय द्यायचा असेल ना तर तुमच्यातूनच कुणीतरी बिरोबाच्या आशीर्वादाने निघावं लागेल, ही 100% सांगतो. माळी समाजातून कुठंतरी निघावं लागेल. हे नेते वरपर्यंत गेले पाहिजेत आणि फ्रेश लॉबी बसवली पाहिजे. फार कठीण प्रक्रिया, पण समुद्र मंथन चालू आहे बुवा आता. ह्याच्यातून जर आमचेच मराठ्याचे नेते परत निवडून येणार असतील आणि कोणतरी मुख्यमंत्री मराठ्याचा होणार असेल तर त्यात काय मला वाटत नाही मागचा दिवस पुढं, मग असा विषय येतो. फ्रेश माणसं पाहिजेत आपल्याला. प्रकाश आंबेडकरांसारखी व्यक्ती ना ह्यांच्या हातात गृह खातं देऊन टाका, तुम्हाला सांगतो. संपूर्ण कायदा सुव्यवस्था मात्र त्यांच्या हातात द्या, बघा कसं काम होतंय. ही केपेबल माणसं आपल्याकडे सगळी आहेत, पण होतंय काय माहिती आहे का, कोणाची कोणाला मेळ नाही. ही नेते मंडळी काय करतात, प्रत्येक समाजातून प्रत्येक प्रत्येक जाती जातीतून वेगवेगळे काढायचे ह्यांना, त्यांना त्यांच्या तरुणांच्या मनात विष आणि असं ते फुरान चढलं पाहिजे त्यांच्या, असं त्यांना बोलायचं तरुणाला. तरुणांनी शिट्ट्या टाळ्या वाजवायच्या, आपला नेता आहे, आपले दैवत आहे, हा आपला नेता आहे आणि हे बाकीचे विरोधक आहेत. ओबीसीने म्हणायचं मराठा विरोधक आहे, कुणी म्हणायचं मराठ्याला म्हणायचं ओबीसी बेकार आहे, ते असं बेकार आहे. नेता ते 1% आहेत ना ते बेकार आहेत, देणार ठेवा, तेवढे बेकार आहेत. बाकी समाज अख्खा चांगला आहे, सगळेजण कष्ट करा वाखर काय तत्वातली लोक आहेत आणि सगळे आपलीच लोक आहेत. जेवढे तुम्ही जातीवाद म्हणून एकमेकाशी लढणार ना, तुमचा करेक्ट कार्यक्रमच होणार आहे, देणार ठेवा. हा होणार म्हणल्या होणार. जेवढं तुम्ही जातीपासून लांब जाताना थोडं डोकं चालून विचार करताना, मग आता इंटरेस्टिंग कंडिशन झालेली ह्या मोर्चाची. मला स्वतः राहावं ना आता 30, माझ्या घरापासून 30 किलोमीटरवर मोर्चा चालला आहे आज. आणि आपल्या डोक्यात आहे, एक दिवस बाग नाही पडला तरी चालेल ना आपला, उद्याच्याला आपल्याला मोर्चाला जायचं, हे माझ्या फिट डोक्यात आहे. जय महाराष्ट्र.